नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळचे 10 वाजलेत आणि आपल्याकडे आज मुंबईतून आपली मित्रमंडळी आलेली आहेत. तर शनिवार रविवार सुट्टी असल्याकारणाने पोरं आलेली आहेत, घराची कामंसुद्धा आहेत. तर आता आम्ही चाललो रानामध्ये, तर चला जाऊया. बघा आपल्यासोबत आज इकडे भाई पवार आहेत. ते जायचं खरंच गाणीवर?
हा मग चला, व्हिडिओ बनवू पटकन.
Anket मध्ये असा ही नको करू रे, पाय मोड्यासारखं करू नको यार.
सर्व म्हणजे येतात ते चल, आपण पाच सहा जण आलो लगेच. निखिल येतोय, दीप्या, Anket, चल मग पाच जण जाऊ आपण.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Wish you many many happy returns of the day and enjoy your life and stay healthy, stay happy. आज आमच्या वाडीतील, नेमदेवाडीतील समीरदादा पवार यांचे वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. असेच तुम्ही हेल्दी राहा, निरोगी राहा आणि आयुष्यात पुढील वाटचालीस तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हां.
तू काय कुठे गेला? कामाला कुठे गेला काय? धन्यवाद, धन्यवाद.
आई, आई,
बिल करा काय ते आताच.
हा.
चार माणसं जमली तर. बर्थडे बॉयचे
पोरं आता आपली जमलेली आहे सर्व.
बर्थडे बॉयचे आपण श्रीफळ देऊन आता स्वागत करत आहे म्हणजे.
काकेदाच्या झोपडीत आलोय, बागेमध्ये. मस्त अशी झोपडी आणि तरी मुंबईची पोरं, गावची पोरं जमली ना की आमचा हा कट्टा आहे, इथे जमतो आम्ही सर्व. सर्व या झोपडीमध्ये एकत्र येतात.
आजच आलो, 2 दिवसाची फक्त सुट्टी आहे आम्हाला, पण 2 दिवसामध्ये आम्ही खूप मजा करणार आहोत.
जीवाची मजा.
जीवाची मजा. आता आमचं आज संध्याकाळी नियोजन होणार आहे.
कसं काय?
नियोजन कसं काय, 2 दिवसात उद्या दुपारपर्यंत आमच्याकडे कालावधी आहे.
आम्ही चाललोय वाड्याशी. इकडे समोर आहे विशाल आहे. विशाल कालच आला होता. त्याच्यानंतर तिकडे खाली कल्प्यात आहे, बिया घेऊन येतोय. इकडे योग्यदा, मागे भाई पवार.
अध्यक्ष, वाडीचे अध्यक्ष, खजिनदार.
खजिनदार. मोरे कुठं राहिला?
हे बघ, हे बघ.
काय पार्टीसाठी?
पार्टीसाठी स्पेशली देतोय.
वा.
समजलं? आता मी खजिनदारकडे जातो.
अरे ह्यांचा काय मध्ये चाललाय काय समजा नाही. हो. पुढं पुढं आपला.
आंबा बरा झालाय.
पण चांगला आहे की नाही ते बघ भाई पहिलं. कच्चा वाटतोय
खाऊन बघ, नाही तर त्या आंब्यासारखा व्हायचा तो. कुठचाच आंबा त्या मालावरचा.
आमटी आमटी आंबा.
भाई, कच्चा वाटतोय, जर पिकलेलं फक्त हलव.
हलव फक्त.
हे बघ भाई, हा चल कुठले तरी हलव बघू दे हलव.
बऱ्याच वर्षांचा झाला, मी पहिल्यांदा बघतोय.
अरे बघ, चांगला आहे.
15-20 वर्षांनी तो
ए हा आंबा रसाला काय आहे माहिती आहे का?
आता गेल्यावर का आता दोन पाड आता
बघतायत जाता बघ.
दोन तरी पाड दाखव, दाखवायला तरी होतील.
बघू दे रस कसा आहे तो इंदिरा भोडीनीचा रस.
ही बघा लिटी.
अरे नाही रे, पिकले नाही तर आंबे ते.
तुला नाही ते.
हा ये तो हलव बघू दे, त्याला बरीच आहेत.
ये आम्ही थांबलो मालावर.
हा भाई त्याला हलव, त्याला. हा नीट हलव.
ये हा मालावर चिंच.
चौकात सावकाश.
हलव ते बसा.
मग तू येतोय
हा, एक पडला, एक पडला, अरे दोन पडला.
नाही रे भाई, हा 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 भाई खरोखर हलव
पिकलाय पिकलाय पिकलाय. हा आंबा बघ एवढा आहे भाई, तो पण पिकलाय.
भाई, हा हलव.
अबा अबा एक, अरे हा बघ पिकलेला.
पाडला पाडला आज झोली पाडला. शान दाखवला, शान दाखवला. मुंबईत गेलो म्हणून काय झालं, आम्ही गावची शान विसरणार नाही.
मग गावची नाळ आहे, नाळ गावची आहे. मग भाई पवार मुंबईमध्ये गेला असून सुद्धा काही त्याला ते बघ
मग झूम कर, झूम कर, झूम कर.
धूम एवढाच आहे, दिसेल तो बरोबर.
एवढा
अरे योगेश कॅच.
पिकलाय
हो.
टाक
केवढा कलबी आंबा या.
एवढा
जो
ही गावची ती गावची आठवण नाही.
सामान पण अरे हलवतोय बघ कसा.
पिकतील काय पांढरे पान.
बस.
बस पुरे पुरे.
बस बस बस, त्यांचा हरा भरला.
ए भाई हा इथे एक आहे. ए तू पाय ठेवलास ती ती हा ती हलव.
2 दिवस आले कुठं काय
नाही आंबे भेटले जरा, पिके पण आहेत. हा पिकलाय, मस्त आहे रे आंबा, रसाला आहे.
रस्साल म्हणजे आंबा आहे कोणाचा तो?
हा पिकलाय, नरम वाटतोय पण कच्चा आहे.
योगेश दादा ह्यांच्या आजीच सासूचा आहे.
जाऊन आंबा दाखवा. तुम्हाला काय समजी पोरा
जगल्यासारखा वाटतोय ना.
हो हो, म्हणजे असं वाटतंय.
मी बनवतो, तुझी तू बन. हा म्हणजे कसं रायवळी आंबा कसा, हे आमच्या गावच्या पद्धतीची शिडीचा आमचा
निसर्गाच्या पाय खाली होते.
टेकू. या पद्धतीने आम्ही टेकू देतो.
बार सचिन निमदे रेस्टॉरंट बार.
हा सचिन दादा वाडा आहे ना
हा वेळ आहेस काय?
हा मिक्स आहे त्यांचा. अशोक नाना सचिन आता
नदीवर. लहानपणी आम्ही या नदीवरती दिवसभर असायचो मे महिन्यात नाही
सांगितले आंबा, आंबा
हम्म.
अरे भाई, मे महिन्यात पेंड पिंड भरायला जत्रा असायची इकडेच, आणि जो तो याचा नदीवर आंघोळ करायला.
नाना मग जत्रा भाकरी करायला इकडे यायचं.
स्वतः चालली नदीवरती. नदी पण जरा खराब झाले.
आंबा भेटलं नाही काय कोण उड्या मारत तिकडे रेती होती, शिप्या काढायचं.
नदी काय बोलायची तेव्हा.
काय ना हे बघ, बेशरम नाही वाट लावलं का?
त्या कातवाल्याच्या पर्यंत होते तिथपर्यंत.
कातवाला वरती असायचा, तुम्ही लहान असायचं तेव्हा.
भरली भेटून नाही.
हो, आम्ही लहान असायचो. हा एकटाच मोठा होता. काय बोलतो?
कद्या कद्या माझ्या पाठी कर ना.
दगडीन घास पाठ.
नाही, पाणी फक्त लाव तिथं लागला तिथं. ही चड्डी का इथे भिजू नको, संध्याकाळी आंघोळ करीन हं.
अरे इथंच कर ना आंघोळ, नदीचा आस्वाद घे ना.
हट. आता केली आंघोळ, आंघोळ करायलाच नको पाहिजे होती.
एक मार डुबकी भाई.
हट. नको, आता नको.
चल मारू आपण, जाऊया दोघांनी.
आता नको.
खरं भाई, मस्त गार पाणी.
सकाळी मी केली आंघोळ गेला.
ऐकलंस का?
काय?
हजार हजार लेखीमध्ये आहेत.
दाखव परत. लेकीमध्ये आहे बाबा.
नाही, पण तो विषय दोघांचा होता ना.
गाडी तो कुठे जाऊन शोधा त्याला पहिला.
विषय तू आहे, तू मध्ये का बोलला?
त्याला अटकोला जायला घेऊन गेला.
तुला काय एवढ्या काट्या घालत त्या ही काठी घे.
अरे उडतात ना बेकार.
कचरा चांगला सापला पाहिजे.
हे खराब तू लिकर पसरव.
नाही रे.
ते भाजल्या नाही ते परत टाकला.
हा यार, कारण तू भाजल्या नाहीत बघ जरा.
नाही पण बऱ्यापैकी भाजले, पण एक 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 एवढी जायची.
नाही ना, अरे नंतर बाई करपतात.
आता लाल लाल बिया झालीत अगोदरच.
येऊ गेलं ना.
हे तात्या.
नाही
ते भाजलेत ना.
हे ते कच्च्या इकडे ठेव.
अरे हो, टाकतील
चल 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 चल.
पक्षी वरडते.
त्यांनी कसं ठेवलं माहितीये का?
ते जात सगळा
ते निघलो असं ठेवतात का?
नालासोपारा राहतात, नालासोपारा बसायला निग्रो.
हँडील कुठं विरार
ट्रेन मध्ये आलेला अबो हा एक सोट्या त्यांचा असो.
जाम कचरा आहे.
हे घेतोय घेतोय घेतोय, पेट घेतोय.
ए, गेला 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 गेला.
हे पोते
थांब थांब थांब.
तिकडच्या घे. Hello hello hello
कसं पाखरू आवाज येतो तसा आवाज येतोय.
हॅलो हॅलो, घेतला घेतला.
थांब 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 अजून.
अरे झाल्या करपाटल्या.
नाही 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 नाही, राहू दे.
नाही रे, नाही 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 नाही, थांब. नाही रे,
ए झाल्या रे, अरे, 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 अरे.
अरे कुठं आहे जवळ आहे.
अबा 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 अबा, अरे अरे करपाटल्या त्या, माती टाक.
एवढ्या लागल.
अशा पद्धतीने बिया भाजून झालेल्या आहेत.
अरे कच्चे आहेत अजून.
कच्च्या कुठं आहेत?
टाकायला लागते.
अरे त्या पण भाजा, ठेवू नका.
हम कच्चे टाकते. क्या बोलते हैं, कोकणचा रानमेवा आहे हे. रानमेवा फक्त हे कोकणी मुलांना समजू शकतं.
करतो.
हे खाण्यात फोडण्यात खाण्यात वेगळीच मजा आहे.
अक्की गाडा अक्की वा. चव कशी आहे सांग.
मी डायरेक्ट मारल.
चव एकदम उत्कृष्ट.
वासानच समजते का?
तुमच्या मुंबईमधल्या त्या काजूच्या गरापेक्षा हा कोकणचा रानमेवा
बघ रे, कापले काय?
उद्या संध्याकाळी व्हेंजो हराय, न्यूझीलंड पण हरली. न्यूझीलंडने हरवला आणि कोणतो आपला रशीद खानची टीम अफगाणिस्तान.
टेस्ट कर, टेस्ट कर.
अरे त्यांचे 50ला 5 विकेट होते. मी आता मगाशी फेसबुकला बघितला.
कशी आहे? हा नेणार वाटतं आज. आज संध्याकाळचा हाच काम आहे याचा, फोडायचा. मुंबईत नेऊन फोड, इथं फोडलेस ना तर तुला नरम बियांची टेस्ट जाईल.
तेच जाते.
हो, अरे आम्ही भाजले होते, अजून फोडले नाही.
नरम पडतात.
नरम पडतात.
मग ते
जेव्हा तू खाणार असेल ना तेव्हाच खायचं.
आता ही भाजलेस बी, आता तू 8 दिवस ठेवलीस तरी चांगली राहणार,
हा, ही अशीच राहणार.
हवा
अरे मुंबईला
अजून चव लागणार.
नाही लागत ना.
आणि जर तू आता ही भाजलेस आणि फोडलीस ना आणि मुंबईत जाऊन 5-6 दिवसांनी खाल्लीस ना, तर तिची चव तुला लागणार नाही बरोबर, टेस्ट नाही लागणार.
योग्या हातवायचं जाऊया घाताडीवर.
अरे वरव्यामध्ये आलेले ते काय आपण खातो कसे बघितले असेल तू?
मग.
योग्या हातवायचं जाऊन ये.